रायगडचे वादळ शिवप्रेरित विचारांनी अन्यायावर लेखणीने वार करणार न्यूज चॅनल तो कशात आमच्या महेंद्र थोरवे <सणागते> आमदार साहेबांच्या नावात काही आमच्या महेंद्र थोरवे आमदार प्रवेश त्यानंतर मी कार्यक्रमाचा मुख्य प्रवेश काँग्रेस पक्षाचे आणि दोन हजार चौदा साली विधानसभेची निवडणूक सुद्धा लढवली ते या राजकीय व्यक्तिमत्व श्री हनुमान शेठ पिंगळे यांचा आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश होतो त्यानंतर मी कृपया विनंती करतो जोरदार टाळ्यांच्या नजरेमध्ये आपण याचा पक्षप्रवेश करायचा त्यानंतर त्यांच्यासोबत आवाज कमी थोडासा आवाज कमी माझी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य अक्षय सोनू विंगडे त्यानंतर त्यांच्यासोबत उपस्थित आहेत पाटील त्यानंतर खालापूर पंचायत समितीचे माजी सभापती सन्माननीय एच आर पाटील त्यानंतर रायगड जिल्हा युवा सेनेचे चिटणीस सन्माननीय निखिल पाटील त्यानंतर सामाजिक कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राकेश गोकुळ कर्णक पाटील त्यानंतर भाऊ हरिभाऊ पवार यांचा आणि दोन ग्रामपंचायत ग्रामपंचायतचे सरपंच उपसरपंच यांचा आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर प्रवेश होतोय आपल्या सगळ्यांचं शिवसेना पक्षामध्ये जाहीर स्वागत आहे त्यानंतर उद्भवसाहेब बाळासाहेब गटाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सुनील भिसर व अक्षय दिसले, दिसले। यांचा सुद्धा आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश होतोय नारंगी ग्रामपंचायतचे माजी सरपंच सन्माननी उद्धव देशमुख आणि राकेश देशमुख यांचा सुद्धा आज शिवसेना पक्षामध्ये पक्षप्रवेश होतोय त्यानंतर जिल्हाध्यक्ष आम आदमी पार्टी शेखर जांभळे यांचा सुद्धा आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश होतोय आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत शेतकरी पक्ष सामाजिक हो कार्यकर्ते प्रवीण गायकवाड यांचा सुद्धा आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश होतोय उपश अरुण गायकवाड कामगार संघटना समन्वय उपजिल्हा ग्राहक समन्वय विधानसभा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा सुद्धा आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश होते प्रमोद पाटील चिलटण यांचा सुद्धा पक्षप्रवेश होते त्यानंतर सन्माननीय कृष्णा गाडके माजी नगरसेवक नगर तथा माजी शहर प्रमुख शिवसेना खरबे यांचा सुद्धा शिवसेना पक्षामध्ये प्रवेश होते जीतू सकवाळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पार्टी संतोष सकवाळ उद्धव बाळासाहेब गटाचे युवासेना अधिकारी अशोक महाराज उलभाट्याचे उपतालुका प्रमुख अनिल सानक उबाटाचे प्रमुख खोपोली आणि कर्ज शहराचे अजय दिघे यांचा सुद्धा आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश होतोय तुषार बडेकर विभाग प्रमुख धुत्रे त्यानंतर शाखा प्रमुख महादेव मारुती वाडेकर यांचा सुद्धा आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश होतोय त्यानंतर पाटीलवाडी येथील खांडास ग्रामपंचायतीचे अनेक कार्यकर्ते यांचा सुद्धा आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश होतोय आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो समीर धाबणे संजय भुगे यांचं सुद्धा आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर शपथप्रज या सर्व प्रमुख नेत्यांचा आज शिवसेना पक्षामध्ये पक्षप्रवेश होतोय आणि त्यांच्या त्यांच्यासमोर अनेक कार्यकर्ते शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश होत आहेत हनुमंत पिंगळे अक्षय पिंगळे एच आर पाटील अजय पिंगळे नितीन पाटील महेंद्र पिंगळे स्वप्नील पिंगळे शिवाजी पिंगळे संकेत हाडप चंद्रकांत पिंगळे किरण हाडप विलास वाघमारे सिराज जळगावकर गणेश सुर्वे सुरज एरोलकर यांसारख्या असंख्य कार्यकर्त्यांचा आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश होतोय महादेव वाडकर त्यानंतर सुनील वाघ सुनील दिसले वाघ यांच्या नेतृत्वाखाली बीड ग्रामपंचायत केळवली येथील उपाटा गटाचे अनेक कार्यकर्ते आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्ष प्रवेश त्यानंतर नारंगी ग्रामपंचायतचे माजी सरपंच उद्धव देशमुख आणि राकेश देशमुख यांचा सुद्धा आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर प्रवेश होतोय आपल्या सगळ्यांचं सुद्धा शिवसेना पक्षामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत त्यानंतर माझे उपाध्यक्ष राष्ट्रवादी कमलाकर पाटील सरपंच ग्रामपंचायत माडप पाटील माजी सदस्य सलग पाच वर्ष खालापूर पंचायत समितीच्या त्यांनी पोच बुसवलं ते विश्वनाथ पाटील पस्तीस वर्ष माडप ग्रामपंचायत ताब्यात आहे ते विश्वनाथ पाटील सन्माननीय कांता पादे पाच यांचा सुद्धा आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्ष प्रवेश होतोय ज्यांचा पक्षप्रवेश झालाय त्यांनी किंवा आपण डाव्या बाजूने आपण व्यासपीठावर खाली उतरून असत व्हायचंय माझी पंचायत समिती सदस्य सन्माने लक्ष्मीताई सांबरी सुद्धा उपस्थित आहेत त्यांना सुद्धा विनंती आहे की आपण सुद्धा पक्षप्रवेशसाठी आपण व्यासपीठावर असं नस्त व्हायचंय आणि प्रमुख व्यक्तीचा आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश होतोय हनुमंत शेख बिंगळे अक्षय बिंगळे माझी सभापती विश्वनाथ पाटील माजी सभापती एच आर पाटील रायगड निखिल पाटील महेश पाटील सामाजिक कार्यकर्ते राकेश पाटील सरपंच बीड ग्रामपंचायत भाऊ पवार उपसरपंच नम्रता पाटील बीड ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मी हरीभाऊ पवार सन्माननीय संगम जाधव यांचा सुद्धा आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्ष प्रवेश होतोय आपल्या सगळ्यांचं महाराष्ट्र स्वागत

मेळावा आणि जाहीर सोहळा या ठिकाणी संपवन झालेला आहे आणि या उपस्थित असलेले आपले सन्माननीय रायगडचे पालकमंत्री महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय उद्योग मंत्री आमचे सहकारी उदयजी सामंत साहेब आपले माहौल मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार सन्माननीय श्रीरंग आरे साहेब सन्माननीय माझे विधानसभेतील सदस्य असणारे आज दिवस आमदार जी महेंद्रजी रवी साहेब

भाऊ पवार नम्रता राकेश कर्मुख लक्ष्मी हरि पवार सुनील जिसले अक्षय जिसले राकेश देशमुख उद्धव टाटा देशमुख संदेश देशमुख शेखर जामले आमचा सहकारी प्रवीण गायकवाड़ अरुण गायकवाड़ श्रीराज जलगावकर सर्व प्रमुख मान्यवर आज शिवसेना या पक्षावर विश्वास ठेवून यांच्यासह आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश या ठिकाणी केलेला आहे मी सर्वप्रथम सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो की शिवसेना या कुटुंबामध्ये आपलं सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आपण सारे जण मोठ्या संख्येने आज या ठिकाणी या पक्ष प्रवेश सोहळ्यासाठी आपण उपस्थित राहिलेला बऱ्याच दिवस सुरू असताना हा पक्ष प्रवेशा संदर्भातला विषय ज्या ठिकाणी पक्ष प्रवेश सोहळा संपन्न होत असताना सन्मान्य खासदार आपले युवा नेते कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते परंतु त्यांची तब्येत खराब असल्यामुळे ते येऊ शकले नाही परंतु आज माझे उद्योग मंत्री संपूर्ण महाराष्ट्र आपले आमचे सहकारी या पक्ष सोहळ्याला माझे सहकारी या ठिकाणी उपस्थित राहिले मी महापासून या ठिकाणी स्वागत करतो अभिनंदन करतो साहेब आज, आज हाँ, पक्षे प्रवे, सोरा संपर्ण, संपर्ण, सरे सरे या ठिकाणी हा पक्ष प्रवेश संपन्न होत असताना हनुमान शेठ पिंगले आणि त्यांचे सगळे सहकारी या ठिकाणी राजकीय अतिशय चांगले व्यक्तिमत्व आहेत त्या साऱ्यांनी पुन्हा एकदा शिंदे साहेबांचे नेतृत्व म्हणून या ठिकाणी सुजास्त निधी आपण या मतदारसंघासाठी आणण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आम्ही या ठिकाणी केला खासदार साहेब श्रीगप्पा बागडे साहेबांचं वेळोवेळी मार्गदर्शन मोठं सहकार्य या ठिकाणी

पक्षप्रवेश सोळे होत आहेत आज कर्जत मतदारसंघामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश या ठिकाणी व्हायला सुरुवात झालेली आहे आज या ठिकाणी आपण पाहत आहे दररोज पक्षप्रवेश सोळासाहेब भवन मध्ये सुद्धा होत आहेत आणि ही एकंदरीत परिस्थिती चित्र संपूर्ण बदलत चाललेला आहे त्याचं कारण एक एकमेव कारण आपण पाहत आहे की संपूर्ण राज्यामध्ये आपले आदरणीय नेते एकनाथजी शिंदे साहेब फिरत असताना संपूर्ण मोठा जनसमुदाय त्यांच्या मागे त्याच्या भागामध्ये उपस्थित राहत असतो मला मोठा प्रश्न पडलेला होता ते एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांच्या बरोबर जनसमुदाय कार्यकर्त्यांची बरी उभी राहते नक्की परिस्थिती तरी काय आहे त्यानंतर संपूर्ण माहिती घेतल्यानंतर उद्या लक्षात आलं की सर्व सामान्य जनता ही समाधानी असल्यामुळे या अडीच वर्षामध्ये मागच्या कालखंडामध्ये परिस्थिती राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी बदलून टाकलेली आहे आणि म्हणूनच मोठ्या प्रमाणात जनता रस्त्यावर उतरलेली आहे की असं नेतृत्व या महाराष्ट्राला एकनाथजी शिंदे साहेबांच्या रूपाने आपल्याला लाभलं आता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महिला बघितले उपस्थित राहिलेल्या आहेत आपल्याला माहिती आहे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि माझी लाडकी योजना महिला भगिनींना न्याय मिळावा आणि महिला सक्षमीकरण व्हावं महिला स्वावलंबी व्हायत या दृष्टीने राज्य सरकारने उचललेले हे महत्वाकांक्षी पाऊल अनेक महत्वाकांक्षी योजना

त्या ठिकाणी सेट करण्यात आलेला होता आणि म्हणून राज्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वातावरण झालेलं होतं हे वातावरण वाता निर्णय घेतल्यानंतर महिला दिल्यानंतर राज्याचं राजकारण संपूर्ण आज संपूर्ण राज्यामध्ये आपण पाहत की मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी शिंदे साहेबांच्या मोठ्या पक्षामध्ये सुरू झालेले आहेत मोठ्या प्रमाणात आपल्याकडे होणार बदललेली आहे आणि म्हणून आगामी होऊ विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त आमदार हे राज्यामध्ये शिवसेनेचे निवडून येतील अशा पद्धतीचं काम राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या सुरू आहे

राज्यामध्ये सत्तांतरण झाल्यानंतर रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा आम्ही शिवदूकांच्या माध्यमात रायगड जिल्ह्यामध्ये सात मतदारसंघ आहेत या सात मतदारसंघामध्ये जवळजवळ अठरा हजार शिवदूत तयार झालेले साहेब आणि या अठरा हजार शोधदारामध्ये मला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतोय या अठरा हजार शोधामध्ये सात मतदारसंघामध्ये जवळजवळ मतदार मतदारसंघामध्ये आठ हजार शोधकांची निवडणूक या ठिकाणी केलेली आहे आणि ही सगळे झालेले आहेत साहेब या सगळ्यांची आपण आपण माहिती घेतली तर आपण आपल्या लक्षात येईल दिली सोशल विकास असलेली आपली जी संघटना काम करत आहे या संघटनेला सुद्धा माहिती आहे की सगळे शिवप्रमुख आपण उपाय करून घेतलेले आहेत आणि म्हणून मोठ्या प्रमाणात संघटन या मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या माध्यमात उभं राहिलेला आहे

मला आपल्या माध्यमातून सांगायचंय सारे आमदार एकत्र रुपया आले राज्यामध्ये पुन्हा एकदा असणारी शिवसेना भारतीय जनता पार्टीची युती आपण त्या ठिकाणी आणली पुन्हा एकदा या युतीचं सरकार राज्यामध्ये उभं केलं या सरकारमध्ये

ज्या पद्धतीने आपल्यावर त्या ठिकाणी त्याला उत्तर देण्यासाठी माझे शिवसैनिक सक्षम होण्या उभे आहेत परंतु या ठिकाणी आम्ही घेतलेला ऐतिहासिक निर्णयाच्या बाबतीत आपण त्या ठिकाणी मुख्यमंत्री सुदा चर्चा करावी की ज्या पद्धतीचं संघटन आणि ज्या पद्धतीचं काम या संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये उभं केलेलं आहे त्याच पद्धतीने विरोधक ज्या पद्धतीने या ठिकाणी आमच्यावर येत असताना आम्ही त्यांची त्या ठिकाणी परवा करत नाही

आदरणीय साहेब मी या मतदार संघातील घटक पक्षांनी ज्या पद्धतीचं राज्यकारण या ठिकाणी चालू आहे कोणाला कोकणाचं भाग्यविधाते व्हायचंय तो कोणाला महाराष्ट्राचं मुख्यमंत्री होण्याचे स्वप्न पडलेलंय होतय जी परंतु आम्ही इंदनीय बापासनांचे विचारंच शिवसेनी या ठिकाणी उभे आहोत 50 संदर्भांनी घेतलेला आहेTestCase निर्णय

पर्यंत मतदार शिवसेनेचा कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये राहिलेली नाही पुन्हा एकदा सार मनापासून या ठिकाणी स्वागत करतो सर्वांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र